नमस्कार बालमित्रांनो. हा, आपण जो शाळेमध्ये शिक्षण सप्ताह साजरा करत आहोत, तर या शिक्षण सप्ताहाचा आजचा दुसरा दिवस. या अंतर्गत आज आपल्याला घ्यायचा आहे F L N day, म्हणजे पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान. त्या अंतर्गत आज आपण सकाळला निपुण प्रार्थना म्हटली म्हटली की नाही? हा, आता आपल्याला एक भाषिक खेळ घ्यायचा आहे, तर आपण अंताक्षरी खेळूया. मी पहिला शब्द सांगते, अननस. रेवा.
समई.
ई.
इमारत.
त.
तलवार.
र.
रवी.
व.
वड. डबा.
डबा. ब.
बदक.
बदक. क.
कमळ.
शाबास. हा, आता यानंतर टपू, तू वाचन करून दाखव.
वटवट, अननस, यश, फळ, धरणा.
शाबास. तू गोष्ट सांगून दाखव ग देविका. तुला गोष्ट.
एक होता ससा आणि एक होता कासव. दोघांची शरद लागली आणि ससा आणि कासव धावायला लागले आणि दोघांची शरद लागली आणि सशाला एक गाजराचं गव हे शेत दिसलं आणि मग तो गाजर खात बसला आणि कासव समोर निघाला आणि मग रेस जिंकला कासव, ससा हारून गेला.
ते. शाबास, स्वागत. आता आपल्याला शासनाने, महाराष्ट्र शासनाने पी एस सी किट पाठवली आहे. या किटमध्ये तुम्हाला खूप साहित्य दिलेलं आहे, तर आपण याच्यातून पाढे तयार करूया. हे किती आहे ग?
तीन.
तीन. किती वेळा? एक वेळा.
एक.
लाव बरं इथे गोट्या. तीन एक वेळा किती होतात?
तीन. तीन.
आता किती? तीन दोन वेळा. लाव गोट्या. किती झाले?
सहा.
सहा. तीन तीन वेळा किती होतात?
नऊ.
लिहितो. किती झाले? तीन तीन वेळा म्हणजे किती झाले? नऊ.
नऊ.
तीन चार वेळा म्हणजे किती होतात?
बारा.
शाबास. हा, आता आपण या संख्या ज्या पाट्या आल्या ते वाचू, वाचन करूया संख्या पाट्यांचं. हे किती आहे ग?
एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस.
शाबास. मला सांग, तेवीस मोठे की अठ्ठावीस मोठे?
अठ्ठावीस.
अठ्ठावीसच्या पुढली संख्या कोणती?
एकोणतीस.
चोवीसच्या आधी येणारी संख्या कोणती?
तेवीस.
शाबास. भूमी, तुला हा अंक कार्ड दिलाय, वाच बरं अंक कार्ड.
तीन दशक आठ अडतीस.
या संख्या एवढे दशक कांडे आणि गोट्या लाव बरं.
एक दशक दहा, दोन दशक वीस, तीन दशक तीस, एक दशक
एकतीस, बत्तीस, तीस,
बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, सदतीस,
छत्तीस, सदतीस, अडतीस. तीन दशक आठ, अडतीस.
अडतीस.
छान. आता कोण वाचून दाखवणार आहे? श्रावस्ती, तू वाचन दाखव, वाचून दाखव, वाचन पाठी.
टीनू बाजारात गेला, लाल फुगे आणले, राजाने फुगे फुगविले.
शाबाश. तू चित्र काढत आहे ना देविका? कशाचं चित्र काढत आहे?
बाजाराचं.
बाजाराचं. छान. कुठे लावणार आहे? वर्गात?
हो.
छान, लाव तुझ्या वर्गात. चला मुलांनो, हा तुझ्या जवळ जी जाळी आहे त्या जाळीत तू किती बुटके लावले ग?
ऐंशी दोन ब्याऐंशी.
ऐंशी दोन ब्याऐंशी.
ब्याऐंशी.
तू वाचून दाखव अनन्या, तुझी पाटी.
जीवन त्याच कुड कुडा तुझा जुडी.
छान, स्वागत.
कंटिन्यू. वेळ आहे.
मग का कसं तुझ्याजवळ किती मणी आणि काड्या दिलेल्या आहे, किती आहे रे ते? मणी जास्त की काड्या जास्त सांग बरं दक्ष.
हां, सगळेजण टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
हा, मण्यांपेक्षा
मण्यापेक्षा काड्या जास्त.
झाला, टाईम संपला.
काड्या जास्त. छान.